शिरोळ येथील पी एम श्री श्री छत्रपती विद्या मंदिर क्रमांक तीन शाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेत मोनिका भूषण बलदवा जयसिंगपूर यांच्या सौजन्यानं शुद्ध पिण्याच्या पाण्याची ॲक्वागार्ड देऊन उत्कृष्ट सोय उपलब्ध करून देण्यात आली. येथे येथील शाळेतील पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून शुद्ध पिण्याच्या पाण्याचं उद्घाटन मोनिका बलदवा यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. मोनिका भूषण बलदवा एक प्रमाणित करिअर सल्लागार आणि चॉईस करिअर सर्व्हिसेस संस्थेच्या संस्थापक आहेत. आपले योग्य करिअर निवड म्हणजे आयुष्यभराचा पाया या तत्वावर विश्वास ठेवणाऱ्या मोनिका बलदवा यांनी आजवर दहा हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना योग्य करिअर दिशा व मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक विद्यार्थी आणि पालक स्वतःच्या क्षमता, आवड आणि बाजारातील संधी यांच्यात संतुलन साधून उज्ज्वल भविष्य घडवत आहेत. आजवर त्यांनी पाचशे चर्चासत्र आणि मार्गदर्शन सत्रांची यशस्वी अनुभव त्यांना दिला आहे. यावेळी विद्यार्थ्यांशी बोलताना त्यांनी दुसऱ्याचे गुण हे त्यांच्या परिस्थिती, अनुभव आणि स्वभावानुसार विकसित झालेले असतात. ते गुण आपल्या स्वभावाशी जुळतीलच असं नाही. जर आपण केवळ दुसऱ्यालाच पाहून तसं वागण्याचा प्रयत्न केला तर ते कृत्रिम ठरेल आणि त्यातून गोंधळ, अपयश किंवा आत्मगौरवाचा अभाव निर्माण होऊ शकतो. दुसऱ्याचे गुण पाहून प्रेरणा घेणं चांगलंच आहे, पण अंधानुकरण करणं टाळावं. आपल्यात सुधारणा करण्यासाठी आपल्या आत्मसात असणारे गुण पाहून त्या दृष्टीनं वाटचाल करावी असं मनोगत व्यक्त केलं. आजच्या काळात शुद्ध पाण्याची सहज व सुरक्षित पुरवठा ही एक अत्यावश्यक गरज बनली आहे. विद्यार्थ्यांचं आरोग्य हे अतिशय हे पाऊल अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या उपक्रमामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना स्वच्छ व शुद्ध पाणी मिळेल. त्यामुळे पाण्यामुळे होणारे आजार टळतील. मोठ्या समाजोपयोगी कार्याची प्रेरणा देणाऱ्या मोनिका भूषण बलदवा यांच्या या उपक्रमाबद्दल संपूर्ण शाळा व्यवस्थापन समितीमार्फत मुख्याध्यापक तेजस्विनी गायकवाड यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी शिवसेना शिरोळ प्रमुख हेमलता जाधव, आरती कांबळे, व्यवस्थापन समिती अध्यक्ष उदय माळी, उपाध्यक्ष स्वाती कोळी, सदस्य दिलीप कोळी, दीपक शिंदे, सप्तसागर, विशाल कोळी, अमर नरळे, सदस्य शैलजा कोरोचीकर, आरती आर्गे, गुलनाज शेख, शिक्षक सविता जाधव, सुरेखा येळगुडे, जयश्री पेठकर, यशवंत कांबळे, राज सुकादरभाई, परशुराम आयवाळे, पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आज तुम्ही सगळ्यांनी मला इथं बोलवले आणि बोलवण्याची संधी दिली म्हणून मी आपली सुंदर शाळा, तुम्ही सगळे विद्यार्थी, तुमचे सगळे पालक वर्ग, तुमचे सगळे टीचर्स, शिक्षक या सगळ्यांचे मी आभारी आहे. आता जास्त वेळ घेणार नाही मी, पण मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगणार, ऐकणार? तर ही गोष्ट आहे एक मासा आणि एक पक्षाची. मासा नदीमध्ये पोहायचा आणि त्या नदीच्या बाजूला एक उंच झाड होतं आणि त्या झाडावर पक्षी त्या माशाला बघायचा. त्या झाडावरून पक्षी म्हणायचा, अरे वा, हा मासा किती छान नदीमध्ये पोहतोय. आणि मासा त्या पक्षाला बघायचा आणि म्हण-, म्हणायचा की अरे वा, हा पक्षी किती छान आकाशामध्ये उडतोय, मला पण या पक्षासारखं उडायचंय. मग मासा म्हणाला की मी या पक्षासारखं उंच आकाशात उडणार, आणि पक्षी म्हणाला मी या माशासारखा नदीमध्ये पोहणार. मग